संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असला, त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावंच लागणार. गप बसावं किती दिवस?
मनोज जरांगे पाटलांच्या लिंक टाकली.
तुम्ही इथले सगळे उठा आणि आमच्या तोंडात चपला आणा आम्ही जर चुकत असलो तर. गप बसावं किती दिवस? जर आमचे मुर्देच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे?
होतो सर, होतो.
याच्यापेक्षा काय क्रूर हत्या व्हायला पाहिजे? तरी पण आम्हीच त्यांचे भाषण ऐकून घ्यायची, त्यांनी मोठ्या थाटात भाषणं करायची. एक खून झालाय, देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय, तो आनंदाने भाषण करणार. तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा, एका क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर आहे. याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत. म्हणून मी वारंवार सांगतो, याला सहारोपी करा. फडणवीस साहेब, तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल, अजितदादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय. मी काही त्या पक्षावर टीका करायला नाही आलो. इतकं नालायक बोलणाऱ्या माणसाला सुद्धा अजितदादा जवळ करते, त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्याला सुद्धा डाग लावायचं काम करतात. आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळणार नसला तर आम्ही अजितदादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा. आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग, कारण आमच्या येतो तो खून लक्षात. तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा, आणखी नवी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही. मी आणखीनही पायरी फडणवीसची चढलो नाही. संतोष भैयाच्या न्यायासाठी तुम्ही म्हणत असले तर मी यायला तयार आहे. एकदा सांगू, संतोष भैया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा आणि धान्या सुद्धा सह आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो. मी संतोष भैयासाठी कुठेही यायला तयार आहे. मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार नाही. माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे, देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही. आपल्याला जी किंमत मोजायची वेळ येईल ती मोजू आपण. हे पक्षावाले यांना यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले, मुर्दे जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते, हे सिद्ध झालं या एक वर्षात. त्यामुळे आपण आपले शाने होऊ, आपण आपला न्याय घेऊ. पुन्हा मी एक धनंजय भैयाला सांगतो, तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका.